शुभ सकाळ सगळ्यांना. छान अशी दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. पहा, सकाळ सकाळ मंदिरातली पूजा झाली मस्त. आणि आमचे चंदन कस्तुरी बघा टू टू व्या व्या करीत बरीत इकडं तिकडं हिंडतात मस्त. यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं की सगळं काही, यांच्या चेहऱ्याकडे म्हणजे यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर सगळं काही माणूस विसरून जातं. तर चला असो. तर आज ना इतकं धुकं पडलं होतं ना सकाळपासून, इतकं अनलिमिटेड, म्हणजे समोरचं माणूसच दिसत नव्हतं डायरेक्ट. असं वाटायचं का बा समोरचं म्हणजे गाड्या आलेल्या गेलेल्या काहीच दिसत नव्हतं, इतकं धुकं पडलं होतं. 9-9:30 पर्यंत पूर्ण समोरचं झाड सुद्धा दिसत नव्हतं, इतकं भयंकर धुकं होतं. पण आता त्याच्यानंतर आता बघा 10-10:30 वाजलेत तरी पण आणखी किती धुकं धुकं आहे. कधी कधी वातावरण असं वातावरण आहे ना, पंजाबला होते ना मी त्यावेळेस असं वातावरण तिथं राहायचं. तिथं म्हणजे ऊन नावाचा प्रकार हा आहे ना क्वचित पडायचा कंटिन्यू. आणि काय म्हणतात ना आपलं थंडीमध्ये तर आहे ना कंटिन्यू तिथं पाऊस आणि अशा पद्धतीचं धुकं, पाऊस अशा पद्धतीचं धुकं, म्हणजे समोरचं माणूस दिसणारच नाही, एवढी भयंकर थंडी असती. रूम हीटर शिवाय तर तिथं कामच नाही आहे. रूम हीटर जर असले तरच माणूस तिथं म्हणजे राहू शकतं, इतकी भयंकर थंडी आहे. त्याच्यानंतर श्रीनगरचा तर काही विषयच नाही आहे. तर हे होते त्याच्यामुळे तिकडे तर सगळा बर्फच बर्फ आहे. अक्षरशः आंघोळीला पाणी घ्यायचं म्हणलं ना तरी पण तिथं डायरेक्ट बर्फ जमा होतो, म्हणजे इतकं भयंकर थंडी, डायरेक्ट मायनसमध्ये डिग्रीमध्ये सेल्सिअस जातं, इतकं खतरनाक आहे. ताई श्रीनगरला राहून आलेली आहे बर्फामध्ये. तसं हे होते त्यावेळेस क्वार्टर्स अवेलेबल नव्हते, त्याच्यामुळे गेले पण नाही. आणि जलंधरला आणि उधमपूरला दोन्ही ठिकाणी जास्त प्रमाणात थंडी आहे आणि ज्या ठिकाणी जास्त थंडी त्याच ठिकाणी दोघं सोबत मी राहिलेली आहे. तर जलंधरला पण तसंच आणि उधमपूरला पण तसंच थंडीचं म्हणजे भयंकर प्रमाण तिकडं जास्त आहे. तर चला आज तसंच काहीतरी फील यायला लागली, तसंच काहीतरी वाटायला लागलं. म्हणलं अरे बापरे हे सगळं काहीच दिसेना, काहीच नाही. पण काय ना आपल्या तिकडं असं धुकं पडलं ना की थंडी जास्त वाजत नाही, उलटं असं धुकं जर नसलं तर थंडी जास्त वाजती, म्हणजे उलटं आहे सगळं. तर चला असो, आजपासून लागल्यात मुलांना क्रिसमसच्या सुट्ट्या. तर आर्यन रुद्राला तर कालपासूनच लागल्यात आणि ध्रुवाला अजून नाही लागल्या, पण आज होती त्याला स्कूल. आता पाहू, अजून तर काही मेसेज आला नाही. पण मुलं घरी असले की आरडाओरडा दिवसभर त्यांची भांडणं मस्ती एवढं चालतं ना, बापरे बापरे. तर आज ध्रुव स्कूलमध्ये गेलाय, पाहू आता त्याला कधीपासून सुट्ट्या लागतात. ते दोघं जण घरी आहेत ना, तर हा मला म्हणायला लागला मला पण जायचं नाही मम्मी प्लीज आज सुट्टी दे ना प्लीज प्लीज, एवढी रिक्वेस्ट करीत होता. म्हणलं नाही पण जावं लागन, कारण 2 दिवस तसं पण त्याच्या करंगुळीचं नख उडालं होतं ना बोटाचं, तर फ्रीजरमध्ये हात गेलता त्याचा. दुकानामध्ये येताना बबलू भाऊ त्या म्हटले, तो म्हणला खायला घ्यायचंय, तर थांबला तर ते असा हात ठेवला आणि दुकानदारांनी त्याला फ्रीजरचं झाकण लावल्याच्या नंतर त्याचं पूर्ण हे करंगुळीच उडाली होती, नख उडालं होतं. तर 2 दिवस मग थंडीमुळं दुखत होतं ना, त्याच्यामुळं नाही लावलं शाळेत मध्ये त्याला. सगळ्या ताईंनी, ज्या ताईंनी व्हिडिओ पाहिला त्या ताई म्हणल्या ध्रुवाची काळजी घे, थंडीमुळे त्याचा खूप हात दुखन असं तसं. पण कसलं मुलं काय ऐकतात का, किती काळजी घ्या. मग तो आगाव आणि मुद्दाम बँडेड केलेलं होतं, बँडेज पट्टी लावलेली होती, दोनदा ड्रेसिंग पण केली, तर मुद्दाम पाण्यामध्ये खेळणार, कुठंतरी काहीतरी उद्योग करीतच होता. पण चला असं आता लहान आहे, ॲडजस्ट करावंच लागतं, लाडका आहे सगळ्यात जास्त. कालच त्याच्या डॅडीला म्हणत होता, सगळ्या दुनियामधला सगळ्यात छान डॅडी आहे तू माझा, आवाज आवा तू कुणाला घालीतच नाही. तर म्हणले का बरं, तर म्हणले तू लय छान बॉल आणला म्हणला मला, असं आहे लय मनमोहन आहे. आका आल्या का? आज आमच्या अक्का खाली गेल्या होत्या खालच्या घरी, मस्त म्हणल्या सकाळ सकाळ फिरून येते. आल्या लय दिवस झाले त्या गेल्या नव्हत्या ना, आहे का नाही? आल्या का भाऊ?
भारी केलं गडी.
भारी झालं ना?
लई.
हा ना, चला जेवायला मग. आता काम आवरलंय आमचं सगळं. मग आता आहे बघा अक्का पण मधून मधून तुम्ही म्हणत असं त्यांना दाखवत जा मधून मधून.
हा, बघा ना मला.
हा बघा ना मला. 2 दिवस नंदेकडे गेलत्या त्या मावस नंदेकडं, आहे का नाही? असं मधून मधून कुठं जाऊन आलं ना जरा बरं वाटतं.
हा हा.
मग म्हणलं मला जायचं, जायची गाई आणि यायची गाई, म्हणलं मी येणारच नाही महिनाभर. आणि आता एक दिवस राहिला लगेच दुसऱ्या दिवशी फोनवर फोन, का कधी न्यायला येता, कधी न्यायला येता.
करमत नाही बा तुम्ही काही म्हणा.
हा करमत नाही आहे ना, आपल्याच घरी करमत.
हा हा. हा.
चला मग त्याच्यानंतर आता लगेच आम्हाला जेवायला घ्यायचं होतं. म्हणलं चला सगळं काम आवरलं ना मग आम्ही जेवत असतो, कारण हा तेच ना, पण खिचडी फराळाचं करायचंय अजून, तर ते आवरल्याशिवाय ना असा दबाव असतो सगळ्या गोष्टीचा.
उपवास उपवास आज.
सगळं आवरलं ना त्याच वेळेस निवांत बसून जेवण करायचं, तोपर्यंत काही खायचं नाही. तर चला आता मग आज हलवा बनवू राहिली ताई गाजराचा, जसं कालपासून 2 दिवस झाले गाजर आणून ठेवलेले होते, तर म्हणलं हलवा करून टाकावं. मुलं घरी येत तर मग जाता येता खातेत मग.
आम्ही पण गाजर लावलेत बरं का शेतामध्ये, पण आता कधी येतात काय माहिती. तिकडच्या घरी गाजर लावून दिलेले आहेत है की नाही?
हा पण आज सोमवार नाही होत, उगाच असे छोटे छोटे होते, तर आम्ही याच्या अगोदर पण लावले होते.
पण एवढे नाही होत मोठे नाही का ग? कारण त्याला आपण औषध वगैरे आम्ही काही मारत नाही. हा, अंगठ्यासारखे असे, हा असे पण खायला खूप छान लागतात ते, एकदम फ्रेश मस्त.
तर चला खवा पण आणलेला आहे, त्याच्यामुळं गाजराचा हलवा मस्त होणार.
तर आता हलव्यामध्ये ना थोडेसे अक्रोड पण मी टाकत असते, छान लागतात खायला म्हणून. तर आता काजू बदाम मस्त असे थोडेसे मोठे मोठे मी किसून घेते. कुणी कुणी कुकरमध्ये पण करता हलवा डायरेक्ट, पण कुकरमधला नाही आवडत, थोडासा वेगळाच होतो म्हणून कढईतच करत असते मी.
तिथं कढईमध्ये घरचं मस्त तूप आहे. आता बऱ्याच ताई काय म्हणतात की तूप करताना ना भारती थोडंसं असं ब्राऊन होऊ देत जा, पण काय म्हणतात ना जास्त डार्क तूप खाल्लेलं किंवा जास्त जळकट तूप खाल्लेलं चांगलं नसतं किडनीसाठी. मी असं एक ठिकाणी ऐकलेलं आहे, एक ठिकाणी नाही, चांगलं 2-3 ठिकाणी ऐकलेलं आहे. मी पण अगोदर तूप एकदम ब्राऊन होऊस तरच कडवत होते, पण मला 2 चांगल्या वयस्कर काकू म्हणल्या की नाही जास्त ते किडनीसाठी चांगलं नसतं डार्क एकदम खाल्लेलं, थोडंसं असं व्हाईटसर असतानाच बंद करायचा गॅस. तर तेव्हापासून मी तसं करते, नाही तर अगोदर मी पण चांगलं असं म्हणजे लालसर होऊपर्यंत त्याला कडून घेत होते. तर
मग आता काय खरं काय कसं काय कोणाला काही याच्याबद्दल माहिती असेल तर सांगा, कारण आता आमचा 8 दिवसाला आम्ही तूप बनवतच असतो घरचं,
आमचं चांगलं 1 किलो तूप होतं 8 दिवसाला.
कारण दूध आम्ही जास्त घेतो ना, 2 लिटर दूध घेतो, त्याच्यामुळं चांगली आणि म्हशीचं घेतो प्युअर. आणि इथं ताजं ताजं भेटतं आपल्या गावाकडं सगळं, गाया म्हशी भरपूर आहेत, त्याच्यामुळं भेटून जातं. त्याच्यामुळं ताजं ताजं भेटलं का हां, आणि मग त्याला साय जास्त येते ना मग असं.
फ्रेश असतं मेन म्हणजे मिलावट वगैरे नसती, पाणी त्याच्यामध्ये नसतं.
तर बघा बोरं आणलेत काल, तर हे बोरं इतके आवडते इतक्या. आता बोराच्या झाडांना बऱ्यापैकी कीड लागलेली, काही बोरं आहेत चांगले, काही बोरं नाही. पण हे आता विकतचे बघा असे लंबुळके बोरं असतात ना, हे खायला लय टेस्टी लागते, काय माहिती, पण लय छान लागते.
कोणते बोरं? सोलापुरी बोरं म्हणतात का याला? काहीतरी म्हणतात, मला नाव लक्षात आहे ना, पण दर सीझन मध्ये हे कुठून ना कुठून सापडून माझ्यासाठी आणत असते. मला लय आवडते हे बोरं, लय छान लागतात.
हा,
तुपामध्ये मस्त बारीक गॅसवरती सगळे ड्रायफ्रुट्स मी भाजून घेते. काय होतं तसे पण टाकू शकतो, पण थोडेसे असे तुपामध्ये अगोदर भाजून घेतले ना की हलव्यामध्ये तो जो क्रंचीनेसपणा असतो ड्रायफ्रुट्स दाताखाली आल्यावर तो एक म्हणजे छान लागतं रे, त्याच्यामुळे दरवेळेस थोडंसं भाजून घेऊन टाकत असते मी. आता यातनं मी ड्रायफ्रुट्स काढून घेतलेत. आता हा सगळा किसून ठेवलेला गाजर याच्यामध्ये मी टाकते. आता इन्स्टंट जर गाजरचा हलवा करायचा असेल तर कुणी कुणी काय काय करतात की डायरेक्ट मिक्सरमध्ये असं कट करून डायरेक्ट, कारण गाजर किसायला मेहनत फार लागते, वेळ जातो आणि शिवाय ताकद पण लागते. मोठे मोठे गाजर असले त्याच्यानंतर जास्त क्वांटिटीमध्ये जर बनवायचा असला तर पूर्ण हात गळून येतो आपला. तर मिक्सरमध्ये सुद्धा हलवा करतात, छोटे छोटे कट करून डायरेक्ट मिक्सरमधनं नाही का बारीक हे करून, पण थोडासा क्वांटिटीमध्ये मी बनवते, त्याच्यामुळे मी किसूनच घेतलाय, कारण थोडेसेच गाजर होते. मिक्सरमधला पण एखाद दिवशी जास्त क्वांटिटीमध्ये ज्यावेळेस बनवायचा असेल, आता काही थंडी आहे तोपर्यंत गाजरचा हलव्याचा एन्जॉय सगळेच जण घेणार आहे, तर मस्त अगदी जेवल्याच्या नंतर थोडा थोडा. बरं, त्याच्यामध्ये मी साखर टाकते. साखर अंदाज पंचेच टाकते, किती गोड लागतो त्याच्यावर डिपेंड असतं आपण किती गोड खातोय. तर जास्त गोड नाही आवडत त्याच्यामुळे कमीच साखर इथं टाकलेली आहे. तर आता एक 5 मिनिटं याला मी झाकून ठेवणार आहे पाणी सुटूपर्यंत.
तर हलवा बघितला की आता यांची आठवण आली मला लगेच, कारण यांना ज्या गोष्टी आवडत्या आहेत ना त्या जर घरामध्ये बांधल्या ना लगेच आठवण येते. असं वाटतं हे असले असते तर आता मस्त आवडीने खाल्लं असतं, पण त्याला करणार काय विलाज काय असं. तर सोबत होते त्यावेळेस ना त्यांना या हलवा एवढा आवडतो ना, तर एक खटी असा 1.5-2 किलोच्या गाजराचा हलवा बनवून ठेवायचा फ्रीजमध्ये. आणि मग जेवणच नव्हते करीत, डायरेक्ट ड्युटीला जर जायचं असलं ना म्हणायचे प्लेटभर मला हलवाच दे, कारण जेवण केलं का मग रात्रभर ड्युटी द्यायची म्हणलं ना की मग झोप यायची, त्याच्यामुळे ते म्हणायचे नको जेवणच नको, झोप आली तर अवघड होऊन जाईल, कारण रायफल वगैरे हातामध्ये असतात. खूप म्हणजे काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, काळजीपूर्वक ड्युटी द्यावी लागते. त्याच्यामुळे ते म्हणायचे मला फक्त हलवा दे बस, काहीच नको. तर चला मस्तपैकी जसं जसं पाणी सोडीन साखर तसं तसं लगेच गाजराचा थोडा थोडा वास यायला लागलाय.
गोड वास यायला लागलेला आहे, थोडंसं पाणी सुटलंय ना. मी दूध टाकते, दूध ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी जमन. आता दुधामध्ये छान असा हे कोरडं हो.
जास्त शिजून निघाल ना छान.
हा कोणी कोणी नाही आवडत तर पाण्यात पण शिजून जातात, पण थोडंसं दुधाने काय होतं टेस्ट येते छान. आता झाकण ठेवून बारीक गॅसवरती याला मस्त असं मी मध्ये मध्ये चेक करत छान असं शिजू देणार आहे. आणि बाकीचं मग सगळं काय असेल ते नंतर याच्यामध्ये टाकणार आहे. त्याला ऍटलिस्ट मला असं वाटतं याला 10 ते 15 मिनिटं लागते. थंडी खूप सुटली इकडनं मागं थंडी आहे ना, वारा येतोय असा, म्हणजे गार वारा, काय म्हणतात ना, थंड वारा येऊ राहिला सगळीकडनं असं.
हा म्हणलं ना मी मगाशी दाखवलं ना दुकान ते. आमच्या ताईच्या तोंडावरती बघा निशाणच पडले, आता जाईन का नाही ग ताई ते?
काय गं तुझ्या दाढी 5-5 मिनिटाला म्हणते जाईन का नाही, जाईन का नाही, म्हणलं जाईन ती वर वर आहे, एवढं काय त्याला उलट काही म्हणजे अशी मोठी घटना होण्यापासून वाचलंय. साठी जर जास्त ड्रेसनी पेट घेतला असताना तर पॅन्ट पण जळाली असती ना, असं साईडला धरला नाही तर असं खाली जर सोडला असताना पॅन्टीला पण आग लागली असती, ड्रेसला पण, वरती पण इकडे लागली असती. तर ते एवढं थोडं कानाहून गेले काहीतरी पुण्य म्हणावं आपलं, नाही तर एवढा ड्रेस त्या तिथं जळाला होता, म्हणजे चांगले टिपके गळत होते खाली काळी काळी. आणि तेच टिपके मी असं हे करायला गेले ना, माझा मोबाईल पण एक साईडला जळाला तर ते उडाले. बाकी मला काय असं ते जाळ नाही.
म्हणजे मोबाईलच्या कवरला कोपऱ्याला आहे ना थोडस जळाला तो, पण चला.
हा, आणि अंगावरती ना शिवानी शाल होती ना, ते इकडे तिकडे मला काहीतरी पाऊस तर जास्त पेटलं असतं, काहीच सुचलं नसतं. म्हणजे इतकं वेगाने आग पकडती हे पहिल्यांदा पाहिलं मी. म्हणजे ताई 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 असं करूच तर एवढा ड्रेस जळायला म्हणल्याच्या नंतर म्हणजे सेकंदाला म्हणजे इतकी आग हे होती. आणि त्यातल्या ते तिने असं वरती धरल्यामुळं ते जास्त हे झालं असं.
आणि त्यातली त्यात एवढ्यात आम्हाला काही नाद नाही, म्हणजे स्वेटरच्या ऐवजी आम्ही शालच घेतोय, म्हणजे ते काय आहे इथून बघा.
काय होतं स्वेटर घातलं ना काम सुचत नाही, मग काम कर शाल घ्यायची, स्वेटर काम करायच्या वेळेस ते शाल ठेवून द्यायची साईडला, तर असं होतंय. त्याच्यामुळे ते नशीब त्या दिवशी अंगावरती शाल होती सकाळ सकाळ, आणि ते काय म्हणतात ना ते विघ्न टळलं, म्हणजे नाहीतर काय झालं असतं काय नाही. आम्हाला तर 2 दिवस दोघींना पण करमलं नाही, यांना तर आम्ही
करमलंच नाही सगळं, घरातलं वातावरण पण असंच, बाहेरचं वातावरण पण जसं कालच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला सांगितलं ते पण तसंच, असं वेगळंच वाटत होतं काहीतरी असं नाही का.
आणि हे तर नव्हते, 2 दिवस बाहेर गेलेले होते, यांना तर माहिती पण नव्हतं. आल्याच्या नंतर लय वेळा विचारलं काय झालं काय झालं, मी म्हणजे तेल उडालं. नाही नाही म्हणली, तेल असं नाही उडू शकत, हे असं तेल उडलेलं नाही म्हणले, काय झालं सांग नेमकं. मग नंतर सांगितलं तर ते तीनदा तीनदा विचारते जाईन का डाग, जाईन का डाग, म्हणलं वरती वरती आरामशीर जाईल, एक 8 दिवस लागते, असं एवढं काही डीप नाही ते वरतीच आहे. म्हणजे ते जे ड्रेस जळायला ते असं काळ काळ उडतं ना ते असं उडालेलं आहे, बाकी ते असं जाळ वगैरे माझ्या अंगावर उडाला नाही, जाळ उडाला असता तर जास्त चेहरा भाजला असता.
तर चला आज काय दुपारी लाईव्ह बिव घ्यायचं नाही, त्याच्यामुळे थोडंसं निवांत आहे आम्ही. निवांत म्हणजे भरपूर काम आहेत असे, कारण कालच्या ऑर्डरचे इतके पेंडिंग आहे ना की आमच्या स्टाफला एकट्याला हँडल व्हायना, त्याच्यामुळे प्रत्यक्ष लक्ष देणं आहे ना खूप म्हणजे द्यावंच लागतंय, त्याच्याशिवाय गत्यंतरच नाही.
द्यावाच लागते कोणाचं काय म्हणजे ते एक मन नाही राहत, किती स्टाफ असला तरी आपल्याला आम्हाला स्वतः पर्सनली जाऊन बघावं लागतं इथल्या स्टुडिओ परत बाहेरच्या स्टुडिओमध्ये पण जाऊन पाहावं लागतं की नेमकं काय आहे, कारण मुलीच आहेत त्या, किती गेलं तर कुणाची ऑर्डर कशी काय, आता एवढ्या याच्यामध्ये एखाद दोन म्हणजे काही ना काही मिस्टेक होतीच त्यांच्याकडनं, तर तरी पण खूप केअरफुली हँडल करतात सगळं व्यवस्थित, खूप म्हणजे घरच्यासारखं काम करतो आमचा सगळा स्टाफ पण, तरी आम्ही पर्सनली जाऊन पाहतो कारण स्टार्टिंग आहे, मन राहत नाही आमचं.
आणि दिवसभर आता आम्ही अजून बिझी राहायचंय दिवसभर, पण म्हणलं ब्लॉग करावा आपला काहीतरी, म्हणजे आज मन मोकळेपणाने तुमच्यासोबत शेअर केल्यात सगळ्या गोष्टी.
काल त्या एका ताई म्हणल्या, ताई राग येऊन देऊ नका, पण तुम्ही बिझनेस करायला लागल्यापासून तुम्ही ब्लॉगला सुट्टी मारायला लागल्या, असं नका करू, आम्हाला जेवण जात नाही, तुम्ही बिझनेस करा पण ब्लॉग पण टाकत जा ना प्लीज म्हणल्या. म्हणजे पुढं व्हिडिओ चालतो आणि मगच मी जेवते म्हणल्या, अजिबात करमत नाही नाईट व्हिडिओ आल्याच्या नंतर. तर तुम्ही किती काही बिझनेस करा म्हणले त्याच्याबद्दल काही आमचं म्हणणं नाही, पण तुम्ही ब्लॉगला कधी खाडा करत नका. तळतळून ताई काल म्हणत होत्या राग येऊन देऊ नका, तर राग यायचा त्याच्यामध्ये काहीच प्रश्न नाही आहे. तुमचं आमच्यावरचं प्रेम आहे, तुम्हाला एक एडिक्टेशन झाले, एक सवय झालेली आहे आमची व्हिडिओ पाहण्याची, तुम्ही चांगल्या याच्यातून म्हणताय, रागाचा काही प्रश्न नाही. 99% एखाद दिवस खाडा होतच नाही, काही जर लोड असला, कितीही विचार आम्ही केला ब्लॉग शूट करायचा तर त्या दिवशी तो होत नाही, असं आमची पण इच्छा असते,
नाहीच होत. आम्ही पण लई प्रयत्न करतो की बाय नको का आपलं थोडा तरी झालाच पाहिजे. आणि 25-25 28 मिनिटाचे ब्लॉग आपले होत होते पहिले, पण आता सगळ्याच गोष्टी ऍडजस्ट करायच्या म्हणल्यावर त्या गोष्टी म्हणजे नाही होत, पण प्रयत्न करतो. आता काही एक दोन एक दोन कमेंट्स अशा मधून मधून येतात की तुम्ही छोटे ब्लॉग बनवत जा ताई, आम्हाला तुमचे ब्लॉग लय आवडतात बघायला, पण छोटे ब्लॉग बनवत जा. पण जवळजवळ 80% बऱ्याच ताईंना वाटतं की मोठेच बनवा. मग आता मोठे ब्लॉग 28-30 मिनिटाचं बनवायचं म्हणल्यावर म्हणजे त्या गोष्टीला टाइम लागतो असं म्हणायचं.
वेळ लागतो हो असं म्हणायला
आणि टायमाची कमतरता झाली आहे आमच्याकडे आता.
नाही झाली असेल तरी पण आम्ही फर्स्ट काय असेल ती प्रायोरिटी सगळे आपल्या ब्लॉगला देणार आहोत, ब्लॉग शूट करणार आहोत. एखाद्या वेळेस जर कधी प्रॉब्लेम झाला, खाडा झाला तर ते तुम्ही आम्हाला म्हणजे आम्ही तुम्हाला पोस्टद्वारे कळवतोच ताईनं, तर एखाद्या वेळेस थोडंसं करत जा ऍडजस्ट, खाडा झाला तर, पण शक्यतो नाहीच असं होऊ देणार आहे की नाही.
त्याच्यानंतर आज दूध लय झालंय एक्स्ट्रा. काल मुलं पेलेच नाही, दोघं पण म्हणले नको, काल चहा खाऱ्या खाल्ल्या, म्हणले दूध नको अजिबात. तर म्हणलं मग जास्त उरलंय. दोनदा खीर बनवली होती, एवढ्यात दिसाड खीर झाली, मग खिरीला पण कंटाळलेत तर आता. तर म्हणलं आता दुधाचं काहीतरी मिठाई बनवावं गोड, म्हणजे असं तरी मुलं खातील. तर मग याची काय मलाई मिठाई म्हणतो आम्ही याला, तर अशी बनवतोय पा.
तर त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू टाकून घेते मी, जास्त नाही, थोडंसं लिंबाने काय होईल की दूध चांगलं असं फुटल मस्त. इकडं मस्त आता पहा छान असा गाजर आपलं शिजलंय, थोडं थोडं पाणी आहे पण ते तेवढं ठेवावंच लागतं. आता हा खाली जो खवा होता फ्रीजमध्ये ठेवलेला, हा अगोदर मी काढून ठेवला होता 1 घंटा. थोडासा असा हाताने मी याला कुस करून घेतलाय कारण याचा गोळा होता. आता हा सगळा खवा टाकायच्या अगोदर मी याच्यामध्ये टाकणार आहे वेलची पावडर. वेलची पावडर आहे ना थोडीशी शेवटीच टाकते मी, अगोदर टाकल्याच्या नंतर थोडंसं मला असं वाटतं का त्याचा जो फ्लेवर आहे, जी स्मेल आहे ती जाते, त्याच्यामुळे शेवटी आता याच्यामध्ये हा सगळा खवा मी ऍड केलेला आहे.
वा. <laughs> आता
खवा टाकल्याच्या नंतर सगळे ड्रायफ्रुट्स टाकते.
सगळं एक जीव पर्यंत आता काल.
म्हणजे मला तर असं वाटतं की गाजराच्या हलव्याला खव्याशिवाय मजाच नाही. आता कोणी कोणी करतात, ज्याच्याकडे नाही ते तसं पण करतात, पण खवा टाकून जी टेस्ट येते ना ती तशी येत नाही नॉर्मल. आणि आता मी एकदम असं घोटून पण घेणार नाही, थोड्याशा ज्या गाठी आहेत ना खव्याच्या त्या तशाच ठेवणार आहेत, ते दिसायला छान दिसतं आणि खाताना पण ते खूप मस्त लागतं.
तर इथं लिंबू टाकल्याच्या नंतर ना 1-2 मिनिटातच दूध अगदी छान फाटलं आहे आणि मी व्यवस्थित असं चाळणीने याला गाळून घेत आहे. तर दूध आज जास्तीचं होतं म्हणून ही मिठाई म्हटलं चला बनवावी. नंतर याला ना वाहत्या पाण्याखाली धुवून घेतलं. काय होतं याच्यामध्ये आपण लिंबाचा रस पिळलेला आहे मी आणि थोडासा आंबटसरपणा लागू शकतो, गोड मिठाई आहे, आंबटसरपणा लागायला नाही पाहिजे म्हणून मी 1-2-3 पाण्याने वाहत्या नळाखाली जे दुधाचं हे पडलं ते सगळं धुवून घेतलेलं आहे. आता याला पॅनमध्ये टाकून याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी साखर आणि थोडीशी विलायची पावडर. तर मग आता याच्या जे कलाकंद वगैरे म्हणतात ते अशाच पद्धतीने बनवलं जातं. याच्यामध्ये आणखी थोडंसं ॲड करतात काय काय, पण हे सिम्पल अशाच पद्धतीने म्हणजे आमच्या घरात तर मुलं खातात, आर्यनला स्पेशली हे खूप आवडतं असं. आता मी सिम्पल फक्त बाऊलमध्ये छान असं थोडंसं साखर मेल्ट झाली की बाऊलमध्ये टाकून त्याला हे खायला देणार आहे. तर ट्राय करून पाहता येईल, थोडंसं दूध कधी एक्स्ट्रा असलं तर छान मस्त अशी रेसिपी आहे. आणि याचंच थोडंसं तुम्ही हातावरती वगैरे मळून येणार रसमलाईसुद्धा करू शकता. तर खायला खूप टेस्टी लागते मेन म्हणजे, बाकी काही नाही. तर ट्राय केल्याशिवाय कळणार नाही.
तर चला, दोन्ही पण छान अशा आमच्या रेसिपी बनल्यात छान छान. आता मस्त मुलं एन्जॉय घेणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं, ताईच्या डोक्यामध्ये आता एक आयडिया आली, जसं की बऱ्याच ताई बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होते कधी सुरू करणार, कधी सुरू करणार आणि काय सुरू करणार, ते म्हणजे काय.
तर कुकीजची सिरीज, केकचं तर आता पॉसिबल नाहीये, पण क्रिसमस स्पेशल आपण आहे ना मस्त असे 4-5 टाईपचे छान छान वेगळ्या पद्धतीचे कुकीज पाहणार आहोत. घरच्या सामानापासून घरच्या अर्ध्या हा बिस्किट पाहणार आहोत अगदी मस्त नानखटाईपासून सगळे.
बिस्किट.
तर मला असं वाटतं एक उद्या परवाच्या व्हिडिओपासून आपण सुरू करूया ना. रोजच्या ब्लॉगमध्ये आपण एक छान काहीतरी डिफरंट प्रकारची कुकीज म्हणजे बिस्किट आपण शेअर करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि तुम्हाला जर आवडल्या त्या रेसिपी तर तुम्ही सुद्धा नक्कीच घरी ट्राय करू शकता. मुलांना बाहेर देण्यापेक्षा घरातला तर आपल्याला म्हणायला असं हे आहे, पण प्रत्येक वेळी आपण घरात बनवू शकत नाही. तर क्रिसमस स्पेशल आणि न्यू इयर स्पेशल तुम्ही अशा पद्धतीच्या ह्या इझी कुकीज बनवू शकता. तर मला असं वाटतं उद्या तर नाही पॉसिबल होणार, परवाच्या ब्लॉगमध्ये प्रयत्न करू कुकीज शेअर करण्याचा, है ना. रोजच्या ब्लॉगमध्ये एक टाईप रोजच्या ब्लॉगमध्ये,
आणि मला काय म्हणायचं, हा एक टाईपमध्ये. आणि आता कसं क्रिसमसच्या सगळ्याच मुलांना सुट्ट्या लागल्या असतील, तर मग सुट्ट्यांमध्ये मुलांचं काहीतरी मुलांसाठी स्पेशल काहीतरी मेनू म्हणलं की मग आपण असं करू उद्या किंवा परवासाठी. आणि आजच्या व्लॉगमध्ये ज्या कोणी ताई नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका अजिबात, जेणेकरून नवनवीन तुम्हाला रेसिपीज पाहायला भेटतील किंवा मग कुकीजची सिरीज तुम्हाला पाहायला भेटेल. आणि हे एवढं झालं की मग आपण थोड्याच दिवसात लगेच केकची पण सुरू करू. पहिले हे करू मग नंतर ते करू. तर चला,
म्हणजे केकची आता शुअर नाहीये, कुकीजची शुअर आहे. जसं की अगोदर एक 2-4 टाईपचे केक सांगितलेली आहे, त्याच्याबद्दल सगळी माहिती पण दिलेली आहे जी आम्हाला माहिती आहे ती ताईंनो बरं का. एवढं पण काही डीप असं म्हणजे जी आम्हाला माहिती आहे ती आम्ही माहिती शेअर करण्याचा प्रयत्न केलाय. बघू आता पुढचं पुढं काय होतं. सध्या आपण कुकीज सुरू करूयात.
आणि ह्या अशा पद्धतीच्या बिस्किट आहेत ना हे, का जेणेकरून 10 ते 12 वर्षाची मुलगी सुद्धा करू शकेल. अशा पद्धतीची बिस्किटची सिरीज आपण सुरू करू. सोप्यात सोपं, एकदम ॲक्युरेट प्रमाण आणि म्हणजे बिघडणार नाहीच 100% अशा पद्धतीचे.
आणि प्रत्येकाची टेस्ट वेगळी राहणार आहे. अगदी खाल्ल्याच्या नंतर नवीन माणूस तर कुणीच म्हणणार नाही की हे घरी बनवलेत म्हणून, विकत आणल्याचीच फील येते. इतके सुंदर बिस्किट आहेत.
तर चला आता आम्ही फराळाचं करून घेतो. आज आहे सोमवार आणि नंतर पाहू मग आता काय करायचंय.
तर चला इथं मस्त असा टिमटिम गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तर जितका टेस्टी दिसतोय त्यापेक्षाही जास्त हा टेस्टी लागतो खव्याच्या टेस्टमुळं. तर नक्की थोडासा खवा एकदा गाजरच्या हलव्यामध्ये टाकून पहा. ज्या ताई नसतील टाकत, शक्यतो बऱ्याच ताई टाकतात, पण ज्या ताईंना माहिती नव्हतं तर थोडासा 50 ग्रॅम जरी टाकला तरी छान टेस्ट येते. तर आज घरामध्ये ना मकेन्सच्या स्माइली वगैरे ध्रुवासाठी स्पेशल आणल्या होत्या. तर कधी डीमार्टला गेलं तर हे कधीतरी आणतात, कारण जास्त आम्ही आणू देत नाही, कारण हे प्रिझर्वेटिव्ह फूड आहे आणि हे खाल्लेलं चांगलं नसतं. पण आता मुलं ऐकत नाहीत आणि हे कधी कधी गेले तर घेऊन येतात ध्रुवासाठी. ध्रुव खूप खुश होतो. तर म्हटलं चला इव्हिनिंग स्नॅक्समध्ये मुलांना हे तळून द्यावं. सारखं सारखं आणू देत नाही मीच, कारण नको वाटतं पोटदुखी वगैरे काय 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 प्रॉब्लेम याने होतात. पण आता मुलांना बाहेरचं म्हणलं की खूप आनंदाने आणि खूप याने खातात. तर कधी कधी त्याचे डॅडीच ऐकत नाहीत, आणत असतात, म्हणत असतात अरे जाऊ दे कधी एखाद्या वेळेस काही नाही होत. आणि भरपूर दिवसापासून चाललं होतं कपाट आवरायला काढायचं. काही बरेचसे असे ड्रेस आहेत की ते रोशनीला द्यायचे जे वापरत नाहीत, काही टाकून द्यायचे, असं बरंचसं चाललं होतं खूप दिवसापासून, पण वेळच मिळत नव्हता. आज फायनली म्हटलं थोडंसं काम पटपट आवरून रोशनी थोडीशी मदत कर, जेणेकरून कपाट आवरून होईन आज. असं वेगळ्या वेगळ्या कंपार्टमेंटमध्ये मी वेस्टर्न ड्रेस एका याच्यामध्ये, पुन्हा लॅगिन्स टॉप एका याच्यामध्ये, डेली यूजचं एका याच्यामध्ये, वन पीस एका याच्यामध्ये, असं ड्रावरमध्ये वेगळं वेगळं ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये सगळ्या आतमध्ये सगळे लॉंग आणि वन पीस ठेवलेले होते. तर थोडंसं इकडं तिकडं सामान झालं, एकत्र झाले, एकत्र झाले की ते वेळेवरती सापडत नाही, असा प्रॉब्लेम होतो. म्हणून मग जिथल्या तिथं ठेवलेलं असलं की मग वेळेवरती सापडतं. खरं तर 2-3 महिने, 2 महिने तरी झाले असेल कपाट आवरलेलं नाही. वेळेवरती आवरलं एकदा, महिन्यातनं एकदा जरी आवरलं ना की मग सगळ्या वस्तू सगळे कपडे वेळेवरती मिळतात. तर हा जो ड्रेस आहे ना मी घरीच सुंदर असा स्टिच केला होता हा. तर ऑनलाईन ड्रेस मटेरियल घेतलं होतं आणि खाली याच्या खाली ना स्कर्ट पॅटर्न असा शिवला होता, श्रग पॅटर्न, ज्याची जी ओढणी आहे तिचं श्रग बनवलं होतं आणि जो सलवारसाठी कपडा असतो त्याचं खाली ना स्कर्ट बनवलेलं होतं. तो खूप सुंदर पॅटर्न आहे हा, पण आता येत नाही आहे तो, थोडीशी तब्येत वाढलेली आहे त्याच्यामुळे ह्या असे काही ड्रेस आहे ना यांना फक्त पाहून पाहूनच खुश खुश व्हायचं, जे जुने ड्रेस असतात ते. तर अशा पद्धतीचं पहा फ्रिलचं खाली स्कर्ट होतं आणि ओढणीचा मस्त असा श्रग जॅकेट मी शिवलेलं होतं. हा सुद्धा एक पॅटर्न आहे पहा, स्कर्ट पॅटर्नच हा स्टिच केला होता मी आणि तो सुद्धा तसाच पडलेला आहे. आता काही काही जुने कपडे असे असतात ना की त्याच्याकडे पाहून फक्त खुश व्हायचं, आवडतीचे असतात पण थोडंसं वजन वाढल्यामुळं ते येत नाहीत. तर मग हाच प्रकार झालेला आहे. आता यातले काही कितीतरी काही काही ड्रेस आहेत ना की हे यांनी ॲनिव्हर्सरीला वगैरे दिलेले आहेत. आता हा जो स्कर्ट पॅटर्न आहे हा मटेरियल घेऊन मी शिवलं होतं. 100 रुपये मीटरची फक्त नेट होती आणि 3.5 ते 4 मीटर नेट घेतली होती आणि याचा मस्त असा स्कर्ट शिवला होता आणि याच्यावरचा टॉप वेगळा होता, खूप सुंदर होता. टॉप खराब झाला पण स्कर्ट जसं तसं आहे. हा जो डिझायनर पीस आहे हे दोन्हीसुद्धा, तर हे तुमच्या दाजींनी मला 2 ॲनिव्हर्सरीला वेगळ्या वेगळ्या म्हणजे गिफ्ट दिलेले होते. आणि हे सुद्धा जास्त आता वापरत नाही आहे, कारण ज्या स्लिम फिट बॉडी असते त्यावेळेस माणूस स्लीवलेस वगैरे सगळं काही घालू शकतं, पण थोडंसं एकदा वय झालं आणि थोडंसं शरीर हे झालं, जाड झालं, जाडपणा आला की मग आपल्या मनाचे कपडे म्हणजे आपल्याला जे ड्रेस आवडतात ते आपण घालूच वाटत नाहीत असं. ते बरेचसे छान छान ड्रेस आहेत, त्या जुन्या आठवणी आहेत म्हणून ते फक्त असेच ठेवून दिलेले आहेत. तर कधी जर आला इन केस योग्याला घालायला तर मग घालता येतील म्हणून. सुंदर असं याच्यावरती डिझायनर ब्लाऊज वगैरे खूप सुंदर सुंदर काही काही असे ड्रेसेस आहेत ना. आता याला ड्राय क्लीन करून आणून ठेवावं लागणार आहे, कारण ठेवून ठेवून सुद्धा पाहायला अशा प्रकारचे डाग पडलेले आहेत. तर अगोदर ना मला फार शौक होता असं कुठं काही बाजारात गेले आणि असा काही युनिक प्रकारचा नेटमध्ये कपडा वगैरे काही मिळाला तर मग मी तो 3-3 4-4 मीटर घरी घेऊन यायचे आणि त्याचे असे डिझायनर ड्रेसेस मी बनवायचे. पण आता हल्ली वेळ मिळत नाही, ते सगळं काही ज्यावेळेस बरोबर होते त्यावेळेस, पण आता अजिबात वेळ मिळत नाही. फॅमिली वाढली, रिस्पॉन्सिबिलिटीज वाढल्यात, सगळं काही वाढलं, त्याच्यामुळं असं काही स्वतःसाठी करायला तरी पण ट्राय करतो आम्ही. पण असं ड्रेस वगैरे शिवण्याचा जो माझा छंद होता अगोदर तो सगळा आता बंद झालेला आहे. जेव्हापासून यूट्यूबच्या फील्डमध्ये आम्ही आलो आहे, यूट्यूबकडे जास्त फोकस आहे, तर हे सगळं आता बंद केलेलं आहे. स्वतःचं जरी करायचं म्हटलं कधीतरी तर मग अर्जंटमध्ये बाहेर द्यावं लागतं. तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ, रोशनीची फार हेल्प झाली कपाट आवरायला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.